आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. कोण म्हणतो तोडणार नाही? कोण म्हणतो तोडणार नाही? कोण म्हणतो तोडणार नाही?
ग्रामपंचायत बरखास्त, ग्रामपंचायत बरखास्त. सरपंचावर कायदेशीर कारवाई, सरपंचांवर कायदेशीर कारवाई.
पोलीस पाटलांवर कारवाई, पोलीस पाटलांवर कारवाई, पोलीस पाटलांवर कारवाई.
म्हणजे काय बोलत असेल तर बोला, मग मी बोलते थोडंसं. बोला कोणाला.
माझे नाव, नमस्कार, माझे नाव ज्योती रामागुरा. आज आम्ही इथे 6 दिवस आंदोलनाला बसलेलो आहोत. आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी पहिली आमची मागणी आहे की जे काही इथे बांधकाम झालेलं आहे ते अनधिकृत आहे आणि ते आमचे हे जे बांधकाम आहे ते त्या बांधकामामुळे आमच्या महिला वर्गांना किंवा आमच्या तरुण पिढीला पुढे धोकादायक आहे आणि हे जे काय बांधकाम आहे ते जमीनदोस्त करायला पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीने जे काय त्यांना घर नंबर दिलेले आहेत ते घर नंबर अनधिकृत आहेत आणि ते चुकीचे आहेत, त्याच्यावर सुद्धा सरकारने दखल घ्यायला पाहिजे.
नमस्कार. आज आपण सगळेजण इथे आहोत ते आंबोली गाव सगळ्यांना माहिती आहे की जगाच्या नकाशावर आंबोली गाव कसं चमकत असतं, इथला धबधबा प्रसिद्ध आहे आणि आंबोली गावाची एक वेगळी ओळख इथे आहे सगळीकडे. तर आज इथे आपण बघितलं की मोठ्या संख्येने महिला वर्ग इथे आपण बघताय की मोठ्या संख्येने 6वा दिवस आहे आंदोलनाचा आणि सगळेजण आंदोलनासाठी महिला बसलेल्या आहेत आणि त्या उपोषण करतायत आणि त्यांच्या मागण्या रास्त आहेत की या आंबोली गावामध्ये चांगलं स्वास्थ्य व्हायला पाहिजे, आमच्या मुलांसाठी चांगलं वातावरण पाहिजे आणि इथे काही अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि त्याला ग्रामपंचायत पण त्यांना सपोर्ट करते असं ह्या महिलांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही बार वगैरे इथे सुरू करण्याचा त्यांचा उद्देश आहे आणि त्याच्यासाठी ह्या अनधिकृत बांधकाम हे पाडलं पाहिजे किंवा ते सुरू झालं नाही पाहिजे पुढे, यासाठी ह्या सगळ्या जणी इथे रस्त्यावर बसलेल्या आहेत. आणि त्यांची मागणी आहे की काही करून हे काम थांबलं पाहिजे. पण इथे 99 नंतर जे महाराष्ट्र शासन म्हणून इथे लागलेलं आहे आणि वन खाता आहे, त्यामुळे फॉरेस्टची परमिशन अशा काही गोष्टी आहेत ज्यामध्ये सरकारची मदत लागणार आहे आणि इथे ग्रामपंचायतीचं पण सहकार्य लागणार आहे. पण या महिलांचं म्हणणं आहे जर ग्रामपंचायतीला जर जमत नसेल तर त्यांनी खुर्च्या खाली कराव्यात आणि आमच्या हक्काची जमीन आहे आणि ती आम्हाला त्याच्यात आम्हाला हे असं अनधिकृत बांधकाम नको आहे आणि आमच्या मुलांच्या हिताच्या गोष्टी आम्हाला हव्या आहेत, असं ह्या सर्व नागरिकांचं, ग्रामस्थांचं, महिलांचं म्हणणं आहे आणि आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करतोय, आमचं त्यांना सपोर्ट आहे. आणि पुढच्या ज्या वरच्या लेवलला जी मदत लागणार आहे, वन खातं किंवा सरकारची मदत लागणार आहे, त्यासाठी यांचं आंदोलन हे अजून पुढच्या काळात तीव्र होऊ शकतं. पण याच्याकडे ग्रामपंचायतीने किंवा या सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. आम्ही पाठपुरावा करत आहे, पण यांच्या आंदोलनाला यश यावं यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे आमचे पदाधिकारी आहेत, इथे तालुका अध्यक्ष आहेत पुजारी, आमचे सावली पाटकर, विवेक गवस सगळेजण आहेत. तर हे सगळेजण आम्ही इथे त्यांना सपोर्ट करायला आलेलो आहोत. तर महिलांना तुम्ही माघार घेणार नाही, काही झालं तर महिलांचा असं आहे की आम्ही माघार घेणार. ताई काय म्हणताय? माघारच घेणार नाही असं ह्या सगळ्यांचं तीव्र ह्यांचा निषेध करतात ह्या अनधिकृत बांधकामाचा आणि नक्कीच पुढच्या लढ्याला यश येईल आणि आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. तर अजून कोणाला बोलायचं असेल तर बोला. काय बोलायचं? मला सांगा अजून कोण तुम्हाला इथे काय प्रश्न आहे?
सत्ताधारी तर कोणच आलं नाही.
कोणी आलेलं नाही आणि आतापर्यंत कोणी विचारलं सुद्धा नाही का करताय आणि कशासाठी बसलाय असं सुद्धा कोणी विचारलेलं नाही.
सत्ताधारी ना पत्रकारांना धमकी देतात की तुम्ही बातमी देऊ नका म्हणून, या याची बातमी देऊ नका म्हणून धमकी देत आहे, असं चाललंय ते.
आणि पत्रकारांना
आणि जी ग्रामपंचायत आहे ती सत्ताधाऱ्यांचीच आहे, त्याच्यामुळे आता इथपर्यंत हे चाललेलं आहे.
तेव्हा मॅडम तुमच्याकडून आम्हाला न्याय मिळेल अशी आमची अपेक्षा आहे, मिळावा.
आपल्या परीने पूर्ण आम्ही प्रयत्न करणार आहोत. उद्या आम्ही प्रांत साहेबांकडे जातोय सगळेजण आणि त्याच्यानंतर फॉरेस्ट ऑफिसकडे पण आपण पाठपुरावा.
पहिले माझ्या सरपंच आणि ग्रामसेवक.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
येऊन गेले, पण कलेक्टर साहेब आणि प्रांत साहेब तर आलेच नाही. ते का आले नाही? दबावापोटी आले नाही की काय? जरा तुम्ही याच्यात लक्ष घाला.
लक्ष घाला.
हां.
आम्हाला फक्त काय सांगितलं, आम्ही बघतो, वरच्या लेवलला बघतो, हे करतो असं म्हणून फक्त सांगून गेले.
आता आभार प्रदर्शन होणार, आभार.
कारवाई काय झालेली नाही.
पण आता तुम्ही काय
6 दिवस झाले.
काम.
कंडिशन मध्ये बसलात, पुढे काय झालंय आता आमच्या महिलांना काय लागतंय रात्रीच्या दिवसांच्या काय कोणाला दवाखाना, डॉक्टरांची गोळी वगैरे?
दवाखान्याची गाडी आहे.